नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा या आपल्याला करायच्या असतात. तर या वर्षीचा श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 वार सोमवार, तर या दिवसापासून सुरुवात होत आहे आणि याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण अनेक सेवा आणि उपाय करत असतो. यासोबतच आपल्याला या श्रावणामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायणही करायचे आहे. तर ते कसे करावे, त्याचे नियम काय, पूजा, संकल्प याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हे पारायण कोणीही करू शकतं, ज्यांची इच्छा असेल तेही पारायण करू शकतं. अतिशय महत्त्वाचं आणि प्रभावी असं हे पारायण आहे. तर कोणालाही करायची इच्छा असेल तर ते कोणीही हे पारायण करू शकतं. तर हे पारायण का करावे? तर बघा, प्रत्येक पारायणामागे काहीतरी कारण असतं. तर बघा, सांसारिक अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असतात आणि बघा, भगवान शिवशंकरांची थोडी तरी सेवा केली तरीही ते आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतात. तर सांसारिक अडचणी, संतानप्राप्ती, कर्जबाजारी, हितशत्रू, कोणतीही तुमची एखादी इच्छा असेल तर ती या शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण केल्याने पूर्ण होते. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतातच. असा हा दिव्य आणि प्रभावी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण आहे. तर हे पारायण करण्याचे काही नियम आहे. तर हे पारायण कोणी 3 दिवस करतं तर कोणी 7 दिवस करतं. तर तुमची बसायची क्षमता असेल तर तुम्ही 3 दिवसही हे पारायण करू शकता. तर या ग्रंथाचे अध्याय हे मोठे आहे आणि त्यामुळेच हे पारायण तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही 7 दिवसांचे करा आणि ज्यांची बसण्याची क्षमता असेल तर त्यांनी 3 दिवसांचे केले तरीही चालेल. तर या पारायणाचे एकूण 14 अध्याय आहेत. तर 15वा अध्याय हा आपल्याला पठण करायचा नाही, तर फक्त आपल्याला 14 अध्यायच पठण करायचे आहे. तर 3 दिवसांचे पारायण करायचे असेल तर पहिल्या दिवशी 5 अध्याय वाचायचे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 अध्याय पठण करा आणि तिसऱ्या दिवशी 4 अध्याय पठण करा. तर अशा प्रकारे 3 दिवसांचे पारायण हे केले जाते. आणि ज्यांना 7 दिवस हे पारायण करायचे आहे तर त्यांनी रोज 2-2 अध्याय या प्रकारे पठण करायचे आहे आणि ते 7 दिवसात पूर्ण करायचे आहे. तर भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी श्रावण महिना हा खूप पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये कधीही तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. तर बघा, तुमचा जर मासिक धर्म येऊन गेला तर लगेच तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. तर प्रत्येकांच्या घरामध्ये देवघरामध्ये शिवपिंड ही असेलच आणि नसेल तर या श्रावणाच्या आधी अवश्य तुमच्या देवघरामध्ये एक शिवपिंड घेऊन या. तर पारायण करताना संकल्प करूनच पारायणाला सुरुवात करायची आहे.
तर ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त एखादी सेवा करत असतो तर तेव्हा आपल्याला संकल्प करूनच आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची असते. तर ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार तर त्याच्या आदल्या दिवशी शिवपिंडीवर आपल्याला 11 बेलपत्र अर्पण करायचे आहे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून. त्यानंतर संकल्प करायचा आहे. तर संकल्प करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे आणि एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक चमच घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातावर एक फूल ठेवायचं, थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यानंतर तुमचं गोत्र सांगायचं, नाव सांगायचं आणि गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे. आणि कोणत्या कामासाठी, कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे काम माझ्याकडून पूर्ण करून घ्या. आणि त्यानंतर पाणी हे प्लेटमध्ये सोडायचं आहे आणि परत 3 पळी पाणी प्लेटमध्ये सोडा आणि भगवान शंकरांची प्रार्थना करा. आणि हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला हे पाणी तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. तसेच या पारायणामध्ये कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा आहे. म्हणजे 7 दिवस तुम्ही हे पारायण करणार असाल तर 7 दिवस कांदा आणि लसूण खाऊ नये. यासोबतच ब्रह्मचर्याचेही पालन करायचे आहे. तसेच परअन्नही खाऊ नये. आणि तुम्ही जर बाहेरगावी राहत असाल आणि तुम्ही मेस लावली असेल तर अशा वेळी जेवणाच्या आधी 3 वेळा गायत्री मंत्र म्हणा आणि त्यानंतर जेवण करा. भगवान शिवशंकरांची सेवा करण्याचा सर्वात प्रभावी काळ असतो तो म्हणजेच प्रदोष काळ. तर 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्ही संध्याकाळी हे पारायण करू शकता किंवा पहाटेही तुम्ही लवकर उठून हे पारायण करू शकता सकाळी 8च्या आत आणि प्रदोष काळात पठण करू शकता. तर या पारायणाचे अध्याय हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच हे पारायण करत असताना तुम्ही काळे वस्त्र परिधान करून हे पारायण करू नका. तर संपूर्ण 7 दिवस तुम्ही काळे वस्त्र परिधान करूच नये. तर या श्रावणामध्ये प्रत्येकाने घरामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण हे अवश्य आवर्जून करावे, खूप महत्त्वाचं आहे. तर प्रखर पितृदोष बाधा कमी होईल. तसेच याचं उद्यापन कसं करायचं तर बघा, स्व इच्छेने तुम्ही पावशेर किंवा 1.25 किलो किंवा पावशेर उपरणं हे शिवमंदिरामध्ये जाऊन अर्पण करा किंवा गुरुजींना किंवा गरजूंना दान करा. तसेच भगवान शिवशंकरांना दही भाताचा नैवेद्यही दाखवू शकता. तर पारायण करताना रोजही तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवू शकता किंवा वरण भाताचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर अगदी साधा आणि सोपा पद्धतीने तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता. फक्त जे काही नियम दिले आहे तर ते नियमांचे पालन करायचे आहे. तर अवश्य तुम्ही या श्रावणामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करा. नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही इच्छा असतील तर त्या नक्कीच पूर्ण होतील. तर अवश्य या ग्रंथाचे पारायण करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.